ओम शांती. एकवीस फेब्रुवारी एकोणावीसशे त्र्याऐंशी. शांतीची शक्ती. आज बाप दादा अमृतवेले सगळीकडे चक्कर लावायला गेले. बाप दादा पाहत होते की सेना शक्तिशाली एव्हर रेडी कितपत झाली आहे, तयार आहे की वेळेची वाट पाहत आहेत. आज बापदादा सेनापतीच्या रूपात सेना पाहत होते. विज्ञानाच्या शक्तीवर शांतीच्या शक्तीची विजय आहे. शांतीची शक्ती संघटित रूपात आणि एकटे असताना किती जमा केली आहे. स्वपरिवर्तन, वायुमंडल परिवर्तन, वृत्ती परिवर्तन, संस्कार परिवर्तन किती करू शकतात. स्मृतीमध्ये राहणे, वर्णन करणे हे पण आवश्यक आहे. पण लोकांना प्रत्यक्ष फळ पाहायचे असते. शरीरावर शांतीच्या शक्तीचा प्रयोग करतात, तसेच मनावर, कर्मावर, संबंध संपर्कात शांतीचा प्रयोग कसा होतो हेच लोकांना पाहायचे आहे. प्रत्येक ब्राह्मण आत्म्याने स्वतःमध्ये विशेष आत्मा असण्याचा अनुभव करायला पाहिजे. शांतीच्या शक्तीला विधिपूर्वक प्रयोगमध्ये अजून आणले नाही. ज्ञानही आहे, इच्छाही आहे, पण प्रयोग करत चला. शांतीच्या शक्तीची महीनता अनुभव करा. स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी कार्यात वापरा. विश्वातील आत्म्यांना अनुभव झाला पाहिजे की शांतीची शक्ती या आत्म्यांकडूनच मिळत आहे. प्रत्येक आत्मा चालता फिरता शांतीचा कुंड अनुभव झाला पाहिजे. जसा काजवा असला की दुरूनच दिसते की हा काजव्याचा उजेड आहे, तसेच तुमच्या जवळ आल्यावर लोकांना अनुभव झाला पाहिजे की तुम्ही शांतीचे अवतार आहात. शांतीचा अवतार शांती द्यायला आला आहे. चारही दिशांकडून अशांत आत्मा तुमच्याकडे ओढल्या गेल्या पाहिजेत. जसे तहानलेला माणूस आपोआपच पाण्याकडे जातो. शांतीची शक्ती वायरलेसपेक्षाही वेगाने कोणापर्यंत निरोप पाठवू शकते. विज्ञानाच्या शक्तीने परिवर्तन होते. एखाद्या गोष्टीत वाढ होते, नवीन रचना होते, हाहाकार पण होते आणि आराम पण देते. आणि शांतीच्या शक्तीचे साधन आहे शुभ संकल्प. या संकल्पाने जे वाटेल ते सिद्धी स्वरूप करू शकता. याचा प्रयोग पहिले स्वतःवरच करा. शरीराच्या आजारावर याचा प्रयोग करून पहा. यामुळे कर्मबंधनचे रूप चांगले संबंध होऊन जातील. बंधन असेल तर कडवटपणा येतो, संबंध असेल तर गोडी राहते. कर्मबंधन शांतीच्या शक्तीने असा अनुभव होईल की पाण्यावर रेषा काढली आहे. साक्षी होऊन दृश्य पाहता येईल. मनाचा आजार असला तरी अतिन्यारा आणि बापाचा प्यारा असल्याने डबल शक्तीचा अनुभव झाल्याने कर्मभोगावर डबल विजय मिळवता येईल. जसे बिमारीच्या वेळेस डॉक्टरचीच आठवण येते, तसेच जिथे कुठे अशांती वाढेल तिथे तुमची आठवण येईल.
तुम्हालाच लोक बोलवतील. म्हणून शक्तिसेना, पांडवसेना विशेष शांतीच्या शक्तीचा प्रयोग करा. प्रयोग करून दाखवा. शांतीच्या शक्तीचे केंद्र प्रत्यक्ष करा. बापदादा म्हणतात, नेहमी स्वतःला बापद्वारा बाबांच्या सोबतचा अनुभव करणे. कधी एखादी गोष्ट आली तरी बाबा सोबत असल्यामुळे संपून जाईल. नेहमी आनंदात राहाल. आनंदात राहण्याचा उपाय दुसऱ्यांनाही सांगत राहा. म्हणजे सगळे तुम्हाला आनंदाचा देवता मानतील. बाबांची आठवण आणि सेवा याच्या बॅलन्स मुळेच बाबांची मदत मिळत राहील. प्रत्येक गोष्टीत बॅलन्स असला तर सहजच नंबर वन होऊन जाल. नेहमी लक्षात ठेवा की बाबांना ओळखणारी मी आत्मा कोटीमध्ये कोणीमध्ये पण कोणी विशेष आत्मा आहे. तुमचे चेहरे चालते फिरते सेवा केंद्र बनून जातील. बापदादा म्हणतात, तुमच्या हर्षित चेहऱ्यानेच बाबांचा परिचय मिळेल. बापदादा सगळ्याच मुलांना योग्य समजतात. नेहमी असे समजा की चालता फिरता, खाता पिता बाबांची सेवा करायची आहे. सेवा आपल्या वागण्याने आणि चेहऱ्याने करायची आहे. यामुळे सहज निरंतर योगी बनून जाल. जास्त विचार करण्यापेक्षा एका बाबांच्या आठवणीत राहा. बाबांशी स्पष्ट राहा. यामुळे परखण्याची शक्ती प्राप्त होईल.
याच आधारावर प्रत्येक गोष्टीचा निर्णय करता येईल. ज्यावेळेस जशी परिस्थिती, जसा संबंध, संपर्कातील मूड त्यावेळेस त्याप्रमाणे चालणे म्हणजेच पारखणे. ही खूप मोठी शक्ती आहे. शमावर जे परवाने फिदा होतात ते स्वतः शमेसारखेच असतील. समावून गेले म्हणजे समान बनले. जशी शमा सगळ्यांना रस्ता दाखवते तसे सगळ्यांना रस्ता दाखवणारे. फिदा होणे म्हणजे स्वतःला संपवून टाकणे. त्यांना शमेशिवाय शिवाय काही दिसत नाही. ओम शांती.